अरे काय एवढा उशीर?
आईच्या गावात
चला सुयश सर कुठं?
काय करत होता एवढं?
या बाबाने डुड्याला नाही घेतला वाटतं.
नेला की डोड्याला.
हा तेच म्हणलं बाबा आता डुड्याला
ए आज सुंदर दिसतोय. कुठं जायचंय आता?
कुठं जायचंय मला काय माहिती, तुम्ही कुठं प्लॅन केलं तिथं चला.
कुठं कुठं जायचंय? अरे बंटी तुला माहिती नाही कुठं जायचंय?
अरे नाही माहिती ब्रो, मारून दिला कुठं बी चला भाऊ, आपलं काय एन्जॉय.
मारुंजी
आपल्या व्लॉग मध्ये सरचे स्वागत आहे आणि आपण आलोय कुठं ते बघायचंय का? bonfire हे जेवायला आलोय इथं. काय काय जेवण आहे ते दाखवतो, सगळं व्यवस्थित बघून घ्या.
गाडी काढायची का?
भाऊनी टॉस धरला माझ्यासाठी. एंट्री ही अशी. रात्री आलोय म्हणून थोडं वेगळं आहे, दिवसा आल्यावर सगळं बघायला भेटन व्यवस्थित. झुलता पूल आहे ह्यो. खाली पाणी आहे पूर्ण आणि आम्ही आलोय त्यातल्या त्यात पावसात. हो तिथं धबधबा आहे. भारी वाटतं ना बंटी? पडलं नाही मोबाईल पडला तरी मॅटर आहे. पूर्ण हॉटेल अख्खं आहे पाच एकर मध्ये आणि एंट्रीला हे असं धबधबा आहे. इथं वॉशरूम, इथून हे मॅडम आपल्याला घेऊन जाणार आहेत पुढं जिथं जेवायचंय तिथं. आपण इंस्टाग्रामवर रीलवर बघितलं होतं तर त्याच्या हिशोबाने आलोय. हे असं वॉशरूम आहे. वॉशरूमला पण गोल फिरून जायला लागतंय.
अरे खेकडा, अरे आपल्या इथंच किती खेकडे भरले. ए हे कापून टाका बाबा, हे बी बोलशील तू.
काय बोलला?
हे खेकडे हे इथे एक आहे. आलं. फक्त पोट पाहिजे होते असे
हे तर पर्सनल हे पण आहे. हे त्यांना म्हण शेकोटीवाला द्या.
शेकोटीवाले.
हाय हाय शेकोटीवाला आहे
असं विषय काय हो? आणि आपले सगळे नाही का सर चालत?
स्पेशल. हे असं वेगवेगळे.
हे बघून घ्या, पूर्ण सेक्शन असं आहे. हे इथं फॅमिली, इकडं फॅमिलीसाठी, आणि आपण तिकडं बसलोय ना तिथं मुलं आले पार्टी करायला आले तर त्यासाठी. आणि ड्रिंक पण अलाउड आहे इथं. हे दुसरं सेक्शन आहे, हे दुसऱ्या ठिकाणी आलोय. पूर्ण हे असं आहे कम्फर्टेबल बसायला. इकडं शांत आहे एकदम, मस्त आहे, वाटणारच नाही आपण पुण्यात आहे आणि असं अशा ठिकाणी आलो, एकदम शांत, सगळं व्यवस्थित. आणि जेवण पण क्वालिटी यांचं,
कपलसाठी.
कपलसाठी पण आहे, सगळ्यांची सगळी व्यवस्थित सोय आहे इथं. हे बघा पूर्ण असे बसलेले आहेत, फॅमिली पण आहे, बाकी पण आहेत. आणि इतकं आतमध्ये तरी पण फुल आहे हे हॉटेल. पाच एक पाच एकरमध्ये पूर्ण हॉटेल. पुण्यातच आहे, वाटतच नाही. खूप भारी खरंच. आता जेवल्यावर कळन. तो नाईन्टी नाईनवाला आम्हाला स्टार्टर माहिती खेकडा, तो बघू आता कसा येतोय कसा नाही. खास ते खायला आलोय. पार्टी जे पार्टी जे असेल ना त्याच्यासाठी हे पण आहे असं स्पेशल. पार्टी असेल किंवा बड्डे असेल, कोणाचा काही कार्यक्रम असेल त्याच्यासाठी हे स्पेशल. म्हणजे जास्ती जागा आहे, स्पेस मोठा आहे इथं, अखंड एक सोबत बसू शकतात. ऑर्डर आली.
पापड चांगला दिसला नंतरच घे.
हा
सब ओपन करो, ये सर आ जाएगा जल्दी जल्दी.
सुन ना और जल्दी.
नहीं पिकअप हूँ सर.
नाही, फक्त तो आणणार.
Then Akash Akash को बुला रहा हूँ.
Akash, अरे प्लेट बीट लेके आ यार आकाश.
ए डी ए
वाला सब्जी दिखा मटके का, वो कौन सा है? वो कौन सा सब्जी?
पता नहीं.
हाँ चलेगा, पता नहीं.
चिकन.
पता नहीं सर.
बिल आलंय किती बघायचंय का? हे बघा, झालं आता जेवून इथलं सगळं व्यवस्थित, निघालो घरी जायला. हे असं बनवलंय धबधबा, मोटर लावली, इथून पाणी जातंय दोन्ही साईडनी तसंच आहे. आणि हा असा ब्रिज, आणि ब्रिज आहे ना जसं चालेल का तसं हलतंय जास्ती. चांगलं आहे म्हणजे बाकीचं एरिया पूर्ण चांगला आहे. हे असं बॉनफायर.
हा येऊ का? येऊ म्हणतोय.
आलो आलो, चला.
घरी चाललोय. घरी जाता जाता आपला तो वाकडचा ब्रिज आम्ही वरतून आलोय. तिथं आपली म्हणजे मित्र आहेत, त्यांची गाडी बंद पडली थार, तर मदत करायला चाललो आम्ही सगळे. हे मित्र आहेत का नाही आपले ते? चला आपण जरा मदत करायची आपल्या भावांना. अशी लटकली ही थार.
काय ब्लॉग चालू आहे का
हा
तुमचा? ब्लॉग आहे
हा Ogee parmar आहे. हा
Ogee parmar आहे.
दिवस घरी टाकत नाही फिरू त्यांना.
याच्यावर याच्यावर चढली गाडी.
नाही तर गट्टू आहे ना, साडे तीनशे चटकून लागायचं आहे तो.
नाही, लांब सरकू ना आपण थोडं.
हा राजू.
आली रे, आली आली आली, निघली गाडी, निघली गाडी. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. झालंय सगळं व्यवस्थित.